पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, खऱ्या अर्थानं वसई विरार महानगरपालिकेच्या अंतर्गत असणाऱ्या रिक्षा चालक मालक संघटना अशा खूपच आहेत, परंतु त्यांच्या माध्यमातून होणारा काही जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना काहींचा फायदा होतोय तर कुठेतरी काहींचं नुकसानसुद्धा होतं आहे. आणि या मुद्द्यावर 19 जूनला असा एक प्रसंग या ठिकाणी निर्माण झाला होता की सिद्धिताई सातारकर यांच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाशी काहीतरी वादविवाद झाला होता आणि त्या माध्यमातून प्रथमतः आपल्या महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजच्या चॅनलच्या माध्यमातून हा आवाज उठवला गेला होता जनतेच्या सहकार्यासाठी. आणि खऱ्या अर्थानं काय प्रकार होता तो आपण जाणून घेऊया सिद्धिताई सातारकर यांच्या माध्यमातून. ताई, परवा असा 19 जूनला असा प्रकार झाला की तिथे खूप प्रवासीसुद्धा जमले होते आणि तुमची अशी पोलीस प्रशासन जे काय लेडीज कॉन्स्टेबल होती त्यांच्या संदर्भात काय शाब्दिक बाचाबाच झाली होती, त्या संदर्भात काय सांगाल?
शाब्दिक बाचाबाच म्हणजे तिथे दळवी मॅडम या पहिल्याच दिवशी आलेल्या आणि त्यांना काही गोष्टी तिथल्या माहीत नव्हत्या आणि दोन ते अडीच वर्ष झाली श्री गणेश चालक मालक संघटना ही तिथे कार्यरत आहे. म्हणजे संघटनेच्या वतीने दोन महिला तिथे नियुक्त केलेल्या, फांदेबाजी होऊ नये किंवा ट्रॅफिक होऊ नये ह्यासाठी. पण दळवी मॅडम आल्याच्यानंतर जी महिला ड्युटीवर ठेवलेली तिला फाईन मारायला गेल्या, तर मी म्हटलं फाईन मारू नका मॅडम, पहिलं आमचं ऐकून घ्या. त्याच्यावरून थोडंसं शाब्दिक बाचाबाची झाली. त्यानंतर आपले रिक्षावाले सगळे हळूहळू तिकडे जमा झाले. आम्ही कोणाच्या गाड्या तिकडे म्हणजे आंदोलन केलं नव्हतं, ज्यांना ज्यांना कळत गेले तसे तसे ते जमा झाले, कारण आपल्या संघटनेच्या वतीने जे महिला ठेवलेल्या तर त्यांचं कुठेतरी आपल्यामुळे नुकसान होऊ नये म्हणून.
बरं, म्हणजे श्री गणेश रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून प्रवाशाला कोणताही त्रास होऊ नये किंवा तिथे ट्रॅफिक जमी नये यासाठी तुमची संघटना काम करते.
हो, होय नाही, ट्रॅफिक होऊ नये. हो हो
अशी काम करत संघटना असताना काही त्याच्यामध्ये फांदेबाज वगैरे येतात, त्याच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा तुम्ही त्या दिवशी मांडला होता, तो महत्त्वाचा फांदेबाजबद्दल काय महत्त्वाचा मुद्दा?
हो. फांदेबाज म्हणजे असे ना 5-6 लोकच आहेत जे अतिशय फांदेबाज करतात आणि त्याच्यामुळे बाकीच्या जो परमिट होल्डर आहे, जो प्रामाणिक आहे, त्यांना पण नावं ठेवली जातात. त्याच्यामुळे ते 5-6 जण जे फांदेबाज आहेत त्यांची आम्ही लिस्ट देतो हवी तर प्रशासनाने त्याच्यावर कडक ती कडक कारवाई करावी.
बरं, यापूर्वी त्यांच्या विरोधात किंवा प्रवाशांसाठी चांगल्या याच्या विरोधात तुम्ही कोणता पत्रव्यवहार केला आहे का कोणाशी?
पत्रव्यवहार आम्ही करतच आलो आहोत. गेली 2.5 वर्ष आम्ही हे पत्रव्यवहार करत आहोत.
काय आहे पत्रामध्ये, काय नमूद केलं तुम्ही, कोणते मुद्दे आहेत?
पत्रामध्ये असं नमूद केलं आहे की विरार पूर्व सभेला ट्रॅफिक होत असल्याकारणाने जनतेला व प्रामाणिक रिक्षा चालकास होणारा त्रास.
बरोबर आहे, म्हणजे त्याच्या संदर्भात जनतेचा त्रास आला शिवाय फांदेबाज वाढले त्यांचा सुद्धा आला, याच्यावर कोणती कारवाई झाली का पोलीस प्रशासनाच्या मध्ये?
हो हो, फांदेबाजचा त्रास आला. याच्यावर कोणतीही कारवाई न होता एवन आम्ही श्री गणेश संघटनेमार्फत एक सगळ्या आम्ही रिक्षा चालक मालक आहेत त्यांनी 100-100 रुपये काढून जे काय असतील आपल्याकडे ते काढून तिथे एक CCTV camera बसवण्यात आला. तर आमचं असं श्री गणेश चालक मालक सगळ्या सभासदांचं असं म्हणणं होतं त्या CCTV कॅमेऱ्यावर कारवाई व्हावी, जेणेकरून हे वाद झालेच नसते, जे आज झाले आहेत वाद 19 जूनला ते झालेच नसते वाद.
बरोबर. आता तुमच्यावर दुसरे असे काही आरोपसुद्धा केलेले आहेत की जेणेकरून सिद्धिताई सातारकर जे असे असे आहेत की जेणेकरून त्यांच्याच माणसाला ते फांदे मारू देतात किंवा ते चांगल्या पद्धतीने सहकार्य करत नाही, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी काय म्हणते, माझ्या मागे 500 सभासद आहेत, त्यांनाही विचारा पाहिजे तर. आणि कोणाला न विचारता तिथला जर CCTV camera जर चेक केला तर त्यांना उत्तरं भेटतील ना. आणि माझ्यावर जे आरोप करतायत त्यांनी माझ्यासमोर यावं पाहिजे तर श्री गणेश चालक मालक संघटना प्रेस कॉन्फरन्स बसवेल, त्यावेळी त्याने आमना सामना करावा आपला, बरोबर की नाही? जर त्यांना जर वाटत असेल माझ्यावर आरोप केलेले आहेत ते सगळे खोटे आरोप आहेत हे मला माहीत आहेत आणि ह्या आरोपाचा मी प्रूफ देऊ शकते. एकूण एक प्रूफ किंवा एकूण एक व्हिडिओ आहेत माझ्याजवळ, कोण फांदेबाज आहेत किंवा कोण कोणाला त्रास देतो हे सगळे व्हिडिओज माझ्याजवळ आहेत, सगळे फुटेज आहेत. आणि त्या जर त्यांच्यात एवढी त्यांनी मला ओपन चॅलेंज केलं, मी त्यांना ओपन चॅलेंज करते की मीडियाच्या माध्यमातून प्रश्न त्यांना ओपन चॅलेंज करते. प्रेस कॉन्फरन्स आम्ही जेव्हा बसू श्री गणेश चालक मालक संघटनेच्या वतीने तेव्हा त्यांनी आमचा सामना करावा.
धन्यवाद. त्याच पद्धतीने आपण जाणून घेतलं की सिद्धिताई सातारकर यांनी आपला मुद्दा असा महत्त्वाचा मांडलेला आहे की त्यांच्या विरोधात काही व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत किंवा त्यांच्या विरोधात काहीतरी मुद्दा भटकवण्याचा असं त्यांचं म्हणणं आहे. तर ती समोरचे जे काय जे लोक आहेत ज्यांचा मुद्दा भडकवण्याचा जे काय विचार करतात त्यांनी समोर यावं असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच पद्धतीनं काही अजून रिक्षा चालक मालक आहेत त्यांच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. दादा, प्रथमतः आपलं नाव कसं?
माझं नाव संजय जाधव.
तर किती वर्ष झाली तुम्ही संघटनेच्या माध्यमातून काम करताय?
ही संघटना स्थापन करण्याच्यामध्ये आम्हीच होतो सुरुवातीपासून.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट, मी जवळजवळ आता 15-16 वर्ष ते रिक्षा चालवतो आहे. प्रश्न हा आहे, परवाचा जो मुद्दा आता उपस्थित झाला आहे, खरं म्हटलं तो काय वाद वाढवण्यासारखा नव्हताच. हा गैरसमजातून झालेला आहे. गैरसमज निर्माण झाले की बाबा ही आज 2-2.5 वर्ष आम्ही आमच्या संघटनेमार्फत तिथे लोकं उभे करून ट्रॅफिक काढणं, पोलिसांना मदत करणं किंवा हे जे काही आहेत 5-10 लोकं ते जे दुपारी त्रास देतात लोकांना, कदाचित ते CCTV फुटेजमध्ये तुम्हाला सापडेल. आम्ही तो फुटेज काढणार आहोत आणि पोलिसांना देणार आहोत की हे
संघटनेवर किंवा ताईंवरती जो जो काय गुन्हा दाखल होण्याचा बोलतायत किंवा जो काय आरोप केलाय तो बरोबर वाटतो का तुम्हाला?
नाही, काय माहिती साहेब, हे ॲक्च्युली मुद्दा ते संपला होता. पोलिसांचं आणि जे सिद्धी सातारकरांचं जे काय झालं तो मुद्दा ते संपल्याचा जमा होता. विषय काय, जे नंतर जे काय बाईट देणं किंवा ज्या इतरांकडून व्हिडिओज टाकणं किंवा आम्ही सिद्धी सातारकरबद्दल जे काही सांगत होते ह्याच्यावर बाईट देत होते, ती फक्त ही त्यांची फळपड होती की त्यांचं आता फांदे मारणं बंद होईल, कारण त्यांच्यावर त्यांचं जीवन जगत होतं. आणि फांदेबाज हे जे काय त्याशी म्हणत जे व्हिडिओमार्फत सांगत होते ते सर्व फांदेबाज आहेत.
धन्यवाद. तरी आपण हे जाणून घेतलं की हे काही फांदेबाज यांच्या विरोधातच महत्त्वाचा मुद्दा आहे की ते फांदेबाजांना कोणतरी कारवाई व्हावी असं त्यांचं म्हणणं आहे. की आपण पुन्हा जाणून घेऊया.
नमस्कार. आता तुम्ही पाहताच आहे की गेल्या मागच्या वेळेस मॅडम आल्यानंतर म्हणजे हवालदार मॅडम आल्याच्यानंतर तिथे एक वाद झाला होता. गैरसमज समजातून त्यातून सिद्धी सातारकर आणि त्यांची टीम त्यांच्यावरती काही वेगळ्या पद्धतीने विषय निघालेला आहे. आणि हा श्री गणेश चालक रिक्षा मालक संघटना जी आहे त्यांचे सर्वसर्व आदरणीय आमचे रमाकांत दादा आणि सर्व टीम हे एकत्र येऊन काम करतात आणि तिथे कॅमेराला प्रवाशांच्या सोयीसाठी तिथे काम केलं जातं. तिथे ट्रॅफिक लागू नये, गेल्या काही दिवसापासून ट्रॅफिक सुटसुटीत निघत होतं.
बरं, हां, काही असे आरोपसुद्धा मॅडमवर केले की तिथे काही रिक्षा होती ती सिद्धिताई सातारकर यांचीच रिक्षा होती आणि ते फांदे मारण्यासाठी मदत करत होते असं त्यांचा आरोप आहे. तुम्हाला काय वाटतं एक सभासद म्हणून?
एक सभासद म्हणून बोलेन की ती रिक्षा सिद्धी सातारकर ताईची नव्हतीच, कारण तिथे कॅमेरे फुटेज लावलेले आहेत. त्या मॅडमनी तिथे बघितले होते, ती रिक्षा ज्याची होती ते फुटेजमध्ये येईलच आणि तो वाद अनायासपणे तो सिद्धी सातारकर ताईंबरोबर झालेला आहे, तो कुठेतरी थांबला पाहिजे, तर हीच अपेक्षा होती. आणि त्याच्यासाठीच आम्ही सगळे रिक्षा बांधव त्यांच्या पाठीशी याच्यासाठी उभे आहोत की खरं आणि खोटं हे तिथे थांबलं पाहिजे आणि सुरळीतपणे जसं चाललं तसं त्या पद्धतीनं झालं पाहिजे असं मला वाटतं.
का तुमचं नाव काय?
माझं नाव शांताराम रामचंद्र दबडे.
बरं, तुम्ही रिक्षा किती वर्ष झाली चालवता आणि कशा पद्धतीने तुमचं?
मला 5 वर्षे झाली.
हां,
पण आज ही आमची गणेश चालक रिक्षा चालक मालक संघटना जवळजवळ 2-3 वर्ष काम करते.
बरोबर.
पण एवढ्या संस्था आम्ही पाहिल्या पण तसं काम नाही होणार. आणि काम आत्ताचं एक काम चाललं आहे तर चांगलं व्यवस्थित सुरळीत चाललं आहे.
बरं, वसई विरारमधले जे रिक्षा चालक वगैरे आहेत त्यांना तुम्ही काय सांगाल?
हां, मला या रिक्षा चालकांना सर्वांना एक माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे की खरोखरच हे कुठंतरी काहीतरी थांबलं पाहिजे. हे जी रिक्षा चालक हे जे आपण एवढी तासभरात जे गाडी खेचत आणतो, कोणाची कमरेचा प्रॉब्लेम असतो, कोणाचा हाताचा असतो, कोणाचा हे असतो, तर प्रत्येकाची ताकद सारखी नसते. पण मला एवढी तरुण पिढीला एवढंच सांगायचे वाटतं की ही जी हे फांदीबाजी जी आहे ती सर्वांनी करून मिळून थांबली पाहिजे. आणि कुणीच म्हणजे जसं दुसऱ्याच आपला परिवार तसा तो दुसऱ्याचा परिवार हाच समजून सर्वांना चाललं पाहिजे. ही मला सर्व रिक्षाचालक विरार वसई या सर्व रिक्षा चालकांना माझी खरोखरच कळकळीची विनंती आहे. मी हात जोडून विनंती करतो.
मॅडम, मुद्दा महत्त्वाचा असा आहे की तिथे महिला काय जे आहेत त्या प्रशासनाला मदत करतात असा मुद्दा आहे. तर काही लोकांनी मुद्दा असा पण उपस्थित केला की या महिलाला ठेवलं कुणी, कुणी अधिकार दिला, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
आम्ही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे आम्ही पत्रव्यवहार केला होता की आम्हाला इथे फांदेवाला रिक्षावाल्यांकडून खूप त्रास होतोय, तर याबाबत तुम्ही, तर त्यांनी आम्हाला काय उत्तर दिलं की आमच्याकडे मनुष्यबळ खूप कमी आहे, तर तुम्ही तुमच्या संघटनेमार्फत जर काही करू शकता, म्हणजे मदत करू शकता पोलीस अधिकाऱ्यांना तर तुम्ही करा. म्हणून आम्ही आमच्या संघटनेतर्फे तिथे माणसं उभी केली की म्हणजे पुरुष जर उभे केलं तर त्यांचे काही वाद होतात, मारामारी होतात, त्यामुळे ते आम्ही महिला तिथे उभ्या केल्या. आणि याच्या अगोदर आम्ही आमच्या संघटनेतर्फे एका वेळेला 10 माणसं उभी करतो. पण काय रिक्षावाल्यांचं म्हणजे कसं, जर कमवणार तर तो खाणार, मग एवढ्या लोकांचा जर व्यवसाय बुडणार असेल तर तो न बुडावा म्हणून आम्ही महिला तिथे गाड्या लावतो, म्हणजे तिथे उभं पण राहत होतो, आमचा व्यवसायही करत होतो आणि सहकार्य सुद्धा करत होतो.
सहकार्य सुद्धा म्हणजे पोलीस.
हेच म्हणणं आहे की मग तुम्हीच आम्हाला सांगितलात, जर तुमच्याकडे जर मनुष्यबळ जेव्हा आलं तर तुम्ही आम्हाला पहिल्यांदा हे सांगितलं पाहिजे होतं की बाबा आम्ही तिथे एक आमचा अधिकारी नियुक्त करतो, तुम्ही तुमच्या लाईनमध्ये तुमचा व्यवसाय करा.
मॅडम, या संघटनेच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही एक आधारस्तंभ असे मानले जाते, तर कशा पद्धतीने तुम्ही संघटनेला मदत करताय?
कसं आहे की मागच्या वेळेस मागील 1.5 वर्षापूर्वी एक असंच काहीतरी भानगड झाली मारामारीच्या स्वरूपातली. त्यावेळेस मी त्या ठिकाणी मदत म्हणून आले होते. पण त्यावेळेस पण मी ह्यांना सांगितलं होतं की महिलांना मारहाण झाली त्या ह्याच्यातून रिक्षा चालकाला, तेव्हा मी सांगितलं की जर का असं गोष्टी घडत असेल तर हे चुकीचं आहे आणि त्याच माध्यमातून आम्ही ह्यांच्याकडे जुडलेलो आहे तेव्हापासून.
बरोबर, तुम्ही वसई विरारमध्ये एक समाजसेवक म्हणून आहात, तर समाजसेवकच्या उद्देशाने जर एका नजरेनं जर साई यांची गणेश संघटना जर बघायची झाली, रिक्षा चालक मालक संघटना बघायची झाली, तर कशा पद्धतीचं काम आहे?
बरोबर. जसं मी ह्यांच्याशी चर्चा केली, ह्यांच्याशी बोलणं झालं, तर ह्यांनी महिलांचा खूप सपोर्ट आहे आणि महिलांमुळे कुठेतरी ह्यांना जे चुकीच्या ज्या गोष्टी घडतात, जे फांदे मारणं, मग ह्यांच्या भाषेमध्ये चुकीच्या बाबतीमध्ये कोणीही रिक्षामध्ये घुसवतोय आणि भरून जातोय, ह्या सगळ्या गोष्टींना कुठेतरी आळा बसला होता. आणि ह्यांना जर का अधिकाऱ्यांनीच, लांगे साहेबांनी जर का ह्यांना सपोर्ट केला होता यासाठी, तर ह्यांचं कुठे चुकतंय असं आहे.
बरोबर आहे, म्हणजे ह्यांची संघटना अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असं तुमचं म्हणणं आहे.
हो, असं ह्यांची संघटना चांगल्या प्रकारे काम करते.
धन्यवाद.
हो.
आता श्री गणेश रिक्षा चालक मालक संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी जवळजवळ 500 रिक्षा चालकांचे त्यांचे सभासद आहेत आणि काही रिक्षावाले इथे आलेले सुद्धा आहेत. त्यांनी असं त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी पोलीस प्रशासनाने किंवा इतर प्रशासनाने याच्यावरती कारवाई व्हावी आणि जे काही फांदेबाज आहेत, ज्यांचं लायसन बॅच परमिटसुद्धा नाही आहे, रिक्षा अतिशय बेकार परिस्थिती आहे, प्रवाशांचा जीव घेणा प्रवास त्याच्यामध्ये होत असताना याच्यावर कुठेतरी पोलीस प्रशासनावर कोणीतरी लक्ष देणं गरजेचं आहे, असं आपण या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सुद्धा जाणून घेतलेलं आहे. कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडोकर, Maharashtra superfast news, Virar.